उपमुख्यमंत्री अजित पवार तिसरी आघाडी करण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. अजितदादांची ही तिसरी आघाडी म्हणजे भाजपची खेळी असल्याची चर्चा सुरू झाली आहे. बघूया त्याच संदर्भातला एक Special Report.
अजितदादांची तिसरी आघाडी, वंचित एमआयएमला सोबत घेणार. तिसरी आघाडी भाजपची खेळी. विधानसभा निवडणूक अवघ्या तीन महिन्यांवर येऊन ठेपली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीनं जोरदार तयारी सुरू केलेली असतानाच आता तिसरी आघाडीची चर्चा सुरू झाली आहे. प्रहारचे बच्चू कडू आणि शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी आधीच तिसऱ्या आघाडीचे संकेत दिलेत. त्यातच आता छोट्या राजकीय पक्षांना सोबत घेऊन अजित पवार तिसरी आघाडी करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अजितदादा तिसऱ्या आघाडीत वंचित बहुजन आघाडी आणि एमआयएमला सोबत घेणार असल्याचीही चर्चा आहे. दरम्यान अजित पवार गटाचे नेते धर्मराव बाबा आत्राम यांनी या चर्चा फेटाळून लावल्यात. तर प्रस्ताव आल्यास त्यावर सकारात्मक विचार करू अशी प्रतिक्रिया एमआयएमचे माजी खासदार imtiyaz_jaleel यांनी दिली आहे.
हे सगळं स्वप्न आहेत. हे सगळं असं काही चर्चा नाही. आम्ही महायुतीचे आहोत.
ओवैसी साहेब दोन दिवसापूर्वी इथे आले होते आणि आमची एक राज्य कार्यकारिणीची बैठक झाली होती आणि त्याच्यामध्येही हे निर्णय घेण्यात आला होता की समजा उद्या आपल्याला काही प्रस्ताव आला अलायन्सच्या बाबतीत तर काय करायचं, तर ओवैसी साहेबांनी सांगितलेले आहे आपण नक्की त्याच्या बाबतीत विचार करू. आता तुम्हाला काही अलायन्स करायचं असेल तर नक्की आम्ही बसू, आम्ही पॉझिटिव्ह आहे त्याच्या बाबतीत.
दुसरीकडे छगन भुजबळांनी पवारांच्या घेतलेल्या भेटीला ही तिसऱ्या आघाडीची चर्चा कारणीभूत असल्याची चर्चा आहे. तिसऱ्या आघाडीच्या या समीकरणामुळे भुजबळ अस्वस्थ आहेत, त्याच अस्वस्थतेतून त्यांनी पवारांची भेट घेतल्याचं बोललं जातंय.
तिसरी आघाडी करण्यासंदर्भात कुठेतरी हालचाल सुरू आहे आणि या अनुषंगानं कुठेतरी भुजबळ साहेब.
मला काही माहिती नाही, मला काही माहिती नाही. धन्यवाद सगळ्यांना. चला.
त्यातच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सोमवारी दिल्लीत अमित शहांची भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या भेटीत नेमकी काय चर्चा झाली असावी त्यावर नजर टाकूया. महायुतीतील पक्षांनी स्वतंत्र निवडणूक लढवल्यास काय परिस्थिती असेल? विधान परिषद निवडणुकीबाबत या भेटीत चर्चा झाल्याची शक्यता आहे. विधान परिषदेला मतं कमी असूनही झालेल्या विजयावरही चर्चा झालेली असू शकते. लोकसभा निवडणुकीनंतर बदललेल्या समीकरणांवर शहा आणि अजित पवारांमध्ये चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या चर्चेसोबतच तिसऱ्या आघाडीच्या खेळीबाबत काही चर्चा झाली आहे का असाही प्रश्न उपस्थित होतोय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.